नमस्कार मित्रांनो, Books Katta lover YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण दरवेळेस पुस्तकांविषयी बोलत असतो, पण आपण पुस्तकांविषयीच का बोलतो? एकतर आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव Books Katta lover असं आहे आणि दुसरी गोष्ट, आपण चॅनल ज्या प्रेरणेनं सुरू केलं ती प्रेरणा म्हणजे समाजामध्ये वाचन संस्कृती वाढवावी आणि रुजवावी यासाठी. कारण की असं म्हणतात, वाचाल तर वाचाल किंवा ग्रंथाशिवाय दुसरे गुरु नाही. म्हणजेच काय, जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये प्रगती करायची असेल, आपल्याला आपला समाज जर पुढे न्यायचा असेल तर वाचन नावाची गोष्ट ही महत्त्वाची आहे. वाचनाने आपल्याला इतिहास कळतो, भूगोल कळतो, समाज कळतो, अनेक बाबी कळतात आणि त्यातून नवीन विचार, प्रगल्भ विचार, प्रगतीचे विचार आपल्या मस्तिष्कामध्ये येतात. त्यामुळे वाचलं पाहिजे. प्रत्येकाने निदान दिवसातून एक पान तरी वाचलं पाहिजे अशी मोठी जुनी जाणती लोकं म्हणायची. त्यामुळे आपण पुस्तकं नेहमी बघत असतो. आज आपण अशाच एका महत्त्वाच्या पुस्तकाविषयी बोलणार आहोत, कारण की आपल्या सर्वांना माहिती आहे आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे काय, तर ज्या व्यक्तीनं महाराष्ट्राची नव्हे तर अखंड हिंदुस्थानाची अस्मिता जागृत केली, स्वत्व जे आहे ते स्वत्व जागृत केलं, त्या व्यक्तीचा आज जन्मदिवस. कारण की आपल्याला माहिती आहे जेव्हा नवव्या आणि दहाव्या शतकापासून परकीय आक्रमणं, धार्मिक आक्रमणं ही भारतावर व्हायला लागली, ते थेट सोळाव्या शतकापर्यंत या भारतीय लोकांचं, या भारतीय हिंदू समाजाचं स्वत्व सत्व जे आहे ते लोप पावत चाललं होतं. आणि त्या स्वत्वाला, त्या अस्तित्वाला, त्या अस्मितेला फुंकर मारून परत जागृती देण्याचं काम आज जो महापुरुष जन्माला आला त्या महापुरुषानं केलं. आणि अर्थात ते महापुरुष म्हणजे सर्वांचे आराध्य असे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांवर मला एक गोष्ट खंत मला नेहमी जाणवते, कारण की असं म्हणतात की नेपोलियन बोनापार्ट याच्या जीवनावर साधारणतः एकवीस हजार पुस्तकं लिहिली गेली आहे आतापर्यंत. म्हणजे एकवीस हजार लोकांनी त्याच्यावर विविध पद्धतीनं संशो-, संशोधन करून त्याची प्रतिमा, त्याचं कार्य, त्याचं विचार हा समाजासमोर, त्यांच्या समाजासमोर आणण्यासाठी तितक्या लोकांनी प्रयत्न केले. परंतु मला खंत ही आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर, यांच्या कार्यावर इतक्या मोठ्या प्रमाणात संशोधन आज होतंय का? तरुण अभ्यासक किती प्रमाणात संशोधन करत आहेत हा एक अभ्यासाचा प्रश्न आहे. का आम्हाला फक्त शिवजयंतीला धांगडधिंगा, नाचगाणी त्या एका दिवसाच्या फक्त शिवजयंतीपुरता आम्ही शिवाजी महाराज मर्यादित ठेवले? जर आपण म्हणतो की शिवाजी महाराज आमच्या हृदयात वसलेले आहे, तर शिवाजी महाराजांचं ते अस्तित्व, तुमच्या हृदयातलं अस्तित्व, तुमच्या रक्तामधलं अस्तित्व ही दिवसातल्या नव्हे तर वर्षातल्या तीनशे पासष्ट दिवस दिसलं पाहिजे. ते कसं दिसेल? तर शिवाजी महाराजांच्या विचारांची ज्योत ही आपल्या हृदयामध्ये, आपल्या धमन्यांमध्ये, आपल्या रक्तांमध्ये सतत व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर म्हणजे एकंदरीत स्वराज्य नावाच्या गोष्टीवर प्रचंड प्रमाणात संशोधन करणं गरजेचं आहे. त्यासाठी नवनवीन इतिहासकारांनी, नवनवीन अभ्यासकांनी, संशोधकांनी शिवाजी महाराज समाजापर्यंत विविध पद्धतीतून पोहोचणं गरजेचं आहे. आणि अर्थात ही जी प्रक्रिया जी आहे, ही विचारांची प्रक्रिया जी आहे, याच्यामध्ये वाद होणार, प्रतिवाद होणार, तर होऊ द्यात. वाद आणि प्रतिवादातून समोरच्या व्यक्तीचं किंवा त्या महापुरुषाचं चरित्र असू असेल, त्याचे विचार असेल, ते अधिक निखळ होत जातात. जसं आपण सोन्याला भट्टीमध्ये अधिक तापवलं तर सोनं अधिक शुभ्र बनतं, अधिक चमकदार बनतं. त्या पद्धतीनं एखाद्या महापुरुषाच्या विचारावर जितकं वाद आणि प्रतिवादातून चिंतन होईल तितका तो महापुरुषाचा विचार, त्या महापुरुषाचा आचार समाजापर्यंत अतिशय निखळ पद्धतीनं, अतिशय पारदर्शक पद्धतीनं समाजापर्यंत पोहोचत असतो. त्यामुळे समाज समाजामध्ये शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये काही प्रमाणात हुल्लडबाजी दिसत असते. ती हुल्लडबाजी न करता समाजातील तळागाळातील तरुण संशोधकांना, अभ्यासकांना समाजाने पुढे आणलं पाहिजे. आणि समा शिवाजी महाराज किंवा एकंदरीत अखंड मराठा साम्राज्य किंवा स्वराज्य याच्यावर जास्तीत जास्त प्रमाणात संशोधन कार्य हे येत्या काळात होणं अपेक्षित आहे. कारण की त्या संशोधन कार्यातून, त्या संशोधनाच्या माध्यमातून शिवाजी महाराज असू देत, संभाजी महाराज असू देत किंवा त्यानंतरचे झालेले संपूर्ण मराठा साम्राज्याचा विस्तार असू देत, याविषयी आपल्याला अधिक पद्धतीनं जाणवत आहे. आणि अर्थात त्यातून होणार काय, त्यातून समाज आपल्या इतिहासाविषयी अधिक प्रगल्भ होणार.
त्यातून समाज आपल्या इतिहासाविषयी अधिक सजग होणार. म्हणून समाजानं ही जबाबदारी घेतली पाहिजे. शिवाजी महाराजांची जयंती असू देत किंवा कुठल्याही महापुरुषाची जयंती असू देत, ती जयंती धामधुमीत साजरी केलीच पाहिजे, त्याबद्दल दुमत अजिबात नाहीये. परंतु त्याबरोबर त्या जयंतीच्या वेळेस किंवा त्यांच्या पुण्यतिथीच्या वेळेस त्यांच्या विचारांची ज्योत देखील पेटवणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून माझ्या संपूर्ण शिवभक्तांना मला विनंती करायची आहे, तुम्ही शिवजयंती असू देत, तुम्ही इतर महापुरुषांच्या जयंत्या असू द्यात, धामधुमीत साजऱ्या करा, त्याबद्दल दुमत नाहीये. परंतु तुम्ही जे बजेट तुमच्या शिवजयंतीच्या दृष्टिकोनातून किंवा इतर महापुरुषांच्या सेलिब्रेशनच्या दृष्टिकोनातून ठेवत आहात, त्यातला बजेटचा काही भाग हा समाज प्रबोधनासाठी, समाज जागृतीसाठी हा देखील ठेवा. त्या त्या महापुरुषांच्या नावाने विचार मंच स्थापन करा, त्या त्या महापुरुषांच्या नावाने विचार जागृती करा आणि उत्कृष्टामध्ये उत्कृष्ट असे संशोधक, अभ्यासक तुम्ही तुमच्या व्यासपीठावर बोलवा आणि त्या व्यासपीठावर बोलून शिवाजी महाराजांचं खरं स्वरूप काय आहे, खरा विचार काय आहे, खरं कार्य काय आहे किंवा इतर महापुरुषांचं खरं कार्य काय आहे, खरा विचार काय आहे, हा समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी काम करा. कारण की आज ज्या पद्धतीने शिवजयंती किंवा इतर जयंत्या साजऱ्या होत आहेत त्यातून सबस्टॅन्शियल असं आउटपुट आउटपुट जे आहे ते काही निघत नाहीये. एका दिवसासाठी आपण शिवजयंती साजरी करतो, दुसऱ्या दिवशी आपण शिवजयंती विषय विसरून जातो, परंतु त्यातून त्यातून समाजापर्यंत शिवाजी महाराज पोहोचणार नाहीयेत. समाजामध्ये जर आपण विचार जागृती केली आणि त्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं शिवाजी महाराज हे समाजापर्यंत पोहोचवू शकतात. आणि आपल्या यूट्यूबचं कार्य देखील त्याच माध्यमातून आहे, समाजापर्यंत विचार पोहोचवणं, समाजाला ओळख करून देणं की इतिहासाबद्दल, संस्कृतीबाबत, तुमच्या अस्तित्वाबाबत अमुक अमुक पुस्तक उपलब्ध आहे, तुम्ही ते वाचा. आणि त्याच अनुषंगानं आज देखील आपण एका अशा महत्त्वाच्या अशा पुस्तकाची आपण शहानिशा या ठिकाणी करणार आहोत, चर्चा आपण करणार आहोत. अर्थात ते पुस्तक नाहीये, ते खंड आहे, संशोधनपर केलेली खंड आहे. आणि त्या खंडांमुळे शिवाजी महाराज किंवा तत्सम असणारी सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक परिस्थिती ही समाजापर्यंत अतिशय सुंदरपणे पोहोचते आहे. महाराष्ट्रामध्ये एक अतिशय प्रसिद्ध असे इतिहासकार आहेत, इतिहास संशोधक आहेत, इतिहास अभ्यासक आहे आणि ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र नाही तर संपूर्ण हिंदुस्थान ओळखतो, ते म्हणजे सर्वांचे आदरणीय डॉक्टर जयसिंगराव पवार सर.
जयसिंगराव पवार सरांचं नाव मी ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस तुम्हाला जयसिंगराव पवार सरांबद्दल अधिक गोष्ट सांगण्याची गरज वाटत नाहीये, कारण की त्यांनी संपूर्ण आपलं आयुष्यच शिवाजी महाराजांच्या आयुष्यासाठी, शिवाजी महाराजांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी दिलेलं आहे आणि त्यांची लेखणीक हे त्यांचं स्वतःचं अस्तित्व आहे. त्याच जयसिंगराव पवार सरांनी गेल्या दोन हजार अठरामध्ये अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असा उपक्रम केला. त्यांनी केलं काय, एकोणावीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे चाळीस या दरम्यान कोल्हापूरमध्ये एक इतिहास अभ्यासक होते, एक एक इतिहास संशोधक होते, त्यांचं नाव आहे डॉक्टर बाळकृष्ण. डॉक्टर बाळकृष्ण यांनी शिवाजी महाराजांच्या काळातील जे काही ब्रिटिश रेकॉर्ड, फ्रेंच रेकॉर्ड ही जी काही महत्वाची ओरिजिनल साहित्य साधनं जी होती त्या साधनांचं इंग्रजीमध्ये रूपांतर केलं किंवा त्यांचं इंग्रजीमध्ये संकलन केलं, त्याला अरेंज करण्याचं काम त्यांनी केलं. आणि ते खूप मोठं काम डॉक्टर बाळकृष्ण यांनी त्यावेळेस केलं. आता डॉक्टर बाळकृष्ण त्यावेळेस कोल्हापूरमध्ये असणाऱ्या महाविद्यालयाचे प्राचार्य होते, ते विविध संघटनांचे अध्यक्ष होते, त्यांनी विविध पद्धतीनं आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर असणाऱ्या संस्थांचं त्यांनी सदस्यत्व किंवा बाकीच्या अनेक गोष्टी भूषवलेल्या होत्या. एकोणीसशे चाळीस पासून ते आतापर्यंत त्या साधनांकडे डॉक्टर बाळकृष्ण यांच्या लिखाणाकडे कोणाचं लक्ष गेलं नाही. परंतु जयसिंगराव पवार सरांनी हा विचार केला की हे संपूर्ण साहित्य मराठीत आणलं पाहिजे, मराठी अभ्यासकांना ही आपण दारं ओपन करून दिली पाहिजे, दारं खुली केली पाहिजे की फ्रेंच साहित्य शिवाजी महाराजांविषयी काय बोलतंय, ब्रिटिश साहित्य शिवाजी महाराजांविषयी काय बोलतंय, याची मराठीत इत्यंभूत माहिती संशोधकांना मिळाली पाहिजे. म्हणून जयसिंगराव पवार सरांनी सरांनी दोन भागामध्ये आणि चार खंडांमध्ये या खंडांचं, या मूळ साहित्याचं रूपांतर, अनुवाद हा जो आहे तो मराठी भाषेत केलेला आहे. आपण या ठिकाणी बघू शकता माझ्या हातामध्ये हे साहित्य म्हणजे खंड क्रमांक एक आणि खंड क्रमांक दोन या भागामध्ये समाविष्ट केलेलं गेलं आहे आणि दुसऱ्या भागामध्ये खंड क्रमांक तीन आणि खंड क्रमांक चार समाविष्ट केला गेला आहे. या पुस्तकाची किंवा या खंडांचं पब्लिकेशन जे आहे ते शाहू संशोधन केंद्र शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांनी केलेलं आहे. शाहू संशोधन केंद्राच्या उभारणीसाठी देखील डॉक्टर जयसिंगराव पवार सरांचं कार्य जे आहे, त्यांची योगदान जे आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे.
शाहू संशोधन केंद्राने किंवा जयसिंगराव पवार सर यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक इतिहासाशी संबंधित, त्यातल्या त्यात मराठा इतिहासाशी संबंधित अनेक अतिशय सुंदर अशा ग्रंथांचं देखील प्रकाशन केलं आहे. त्यामध्ये श्रीमद छत्रपती शाहू महाराज यांचे चरित्र हे प्राध्यापक अण्णासाहेब लठ्ठे यांनी लिहिलेलं आहे. त्यानंतर शाहू महाराजांचे चरित्र संस्कृत वासुदेव आत्माराम लकटशास्त्री, जवळपास आतापर्यंत शाहू संशोधन केंद्राने तीस पेक्षा जास्त पुस्तकांचं संशोधन केलेलं आहे किंवा त्याचं पब्लिकेशन केलेलं आहे. आता आपण जर या याच्यामध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये पहिली आवृत्ती जी आहे ती पहिली आवृत्ती दोन हजार तेवीस मध्ये ही प्रथम मागच्या शिवजयंतीला एकोणीस फेब्रुवारीला दोन वर्षापूर्वी या प्रथम आवृत्तीचं जे लोकार्पण जे आहे ते लोकार्पण झालं. याचं मूळ टायटल जे होतं या आवृत्तीचं म्हणजे डॉक्टर बाळकृष्ण यांनी लिहिलेल्या मूळ आवृत्तीचं टायटल जे होतं the Shivaji the Great, Shivaji the Great होतं आणि त्याचं मराठी अनुवाद किंवा मराठी रूपांतर हे डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी महान शिवाजी अशा स्वरूपाने केलेलं आहे. आपण याच्यामध्ये जर बघितलं खंड क्रमांक एक आणि दोनच्या अंतर्भागात आपण जर विचार केला तर आपल्याला याची जाणीव होईल की याच्यामध्ये जी अनुक्रमणिका दिलेली आहे त्या अनुक्रमणिकेमध्ये जवळपास विविध विषयांवर, विविध बा, बा, बाबींवर विविध पद्धतीनं हे याचं डिव्हिजन जे आहे ते डिव्हिजन जे आहे त्या ठिकाणी केलेले गेलं आहे. म्हणजे ब्रिटिश साधनांनी किंवा फ्रेंच साधनांनी शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये काय काय लिहिलेलं आहे याचं संपूर्ण लिखाण जे आहे, संपादन जे आहे ते डॉक्टर जयसिंगराव पवार किंवा डॉक्टर बाळकृष्ण यांनी करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. हे पुस्तक अतिशय उपयुक्त आहे. ज्यांना संशोधन करायचं आहे त्या संशोधकांसाठी हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे. हे खंड अतिशय महत्त्वाचे आहे. आणि या खंडांचं एक अजून वैशिष्ट्य म्हटलं तर या खंडांमध्ये शिवाजी महाराजांच्या जीवनावर काही उत्कृष्ट असे फोटोग्राफ जे आहे ते फोटोग्राफ्स देखील या ठिकाणी यांनी समाविष्ट केले आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण बघू शकता की शहाजी महाराजांचा देखील जुनातला जुना जो फोटो आहे, मूळ फोटो, याचा देखील समाविष्ट या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर निजामशाहीचा वजीर मलिक अंबर याचा देखील या ठिकाणी छायाचित्र आहे. आता शिवाजी महाराज, शहाजी महाराज आणि शिवाजी महाराज यांची जी भेट झालेली होती पिता पुत्रांची, याच्यावर देखील हे छायाचित्र या ठिकाणी समाविष्ट केलं गेलं आहे. म्हणजे आपल्याला अशी सुंदर छायाचित्र या ठिकाणी पाहायला मिळतात. परंतु त्याच्या व्यतिरिक्त एक महत्त्वाची गोष्ट, शिवाजी महाराजांचं शिवाजी महाराजांना ब्रिटिश आणि फ्रेंच कुठल्या पद्धतीने बघत होते याचा इत्यंभूत आढावा घेण्यासाठी डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी इतकी महत्त्वाची अशी ओळख केली आहे. दोन गोष्ट आपण या ठिकाणी बघू शकतो. आपण या पुस्तकाच्या सर्वात शेवटी शहाजी राजे भोसले आणि मासाहेब जिजाऊ यांच्याविषयी डॉक्टर बाळकृष्ण काय म्हणतात याचा थोडासा त्यांनी आढावा घेतला आहे. त्यात ते म्हणतात, डॉक्टर बाळकृष्ण असं म्हणतात, शहाजी राजांचे सुपुत्र किंवा शहाजी राजांचे सुप्रसिद्ध सुप्रसिद्ध सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराज हे भारतातील मराठा साम्राज्याचे संस्थापक आहेत. त्याप्रमाणे शहाजी राजे हे दक्षिण भारतातील कर्नाटकातील मराठा सत्तेचे संस्थापक म्हणायला हवे. म्हणजे शहाजीराजांना दक्षिणेतील म्हणजे कर्नाटकातील, आजच्या कर्नाटकातील मराठा साम्राज्याचे संस्थापक असं डॉक्टर बाळकृष्ण म्हणतात. ते म्हणतात पुढे, परकीय सत्तेच्या विरोधात यशस्वीपणे बंड करण्याचे कार्य, थोर कार्य पुढे त्यांच्या पुत्राने केले. त्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करण्याचे श्रेय शहाजी राजांना दिलेच पाहिजे. अदम्य साहस, असामान्य मनोधैर्य, चातुर्य, दूरदृष्टी अशा गुणांनी मंडित मुसद्दी उच्च प्रतीचा सेनापती असलेल्या शिवाजी महाराजांचे सकल आयुष्य शिवाजी राजां शहाजी राजांचे सकल आयुष्य शिवाजी राजांना निश्चित सदैव मार्गदर्शक ठरले. हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची प्रबळ प्रेरणा आणि भव्य उत्कटता असा वारसा छत्रपती शिवछत्रपतींना शहाजी राजांकडून मिळाला याची खातरजमा होते. त्यानंतर ते महासाहेब जिजाऊंविषयी बोलतात. पतीसह होणाऱ्या धावती पळती ऐवजी सोळाशे बेचाळीस पासून जिजाबाई छोट्या शिवबाला घेऊन आल्या किंवा राहू लाग राहू लागल्या. काळजातील माया ममतेची पाड परखन काळजातील माया ममतेची परखन त्या घालू लागल्या. गौरवशाली वारसा लाभलेली ही जिजामाता जात्याच एक कर्तबगार स्त्री होती. जुलमी सिंहासने उलथून टाकणारा, बलाढ्य सेनेशी धुळदाण उडविणारा, मस्तकी छत्रचंबरे मिरविणारा, महासत्तांना नाक मुठीत धरावाय धरावयास लावणारा आणि चिरडून चिरडून गेलेल्या लाखो प्रजेला परकीय जोखडातून मुक्त करणारा पुत्र घडवण्याचे कार्य या स्त्रीने सर्वार्थाने केले. त्याग, सदाचार, कर्तव्य कठोरता, आदर आणि सन्मान अशी उच्चतम मूल्ये तिने शिवबाच्या मनावर खोल रुजवली. त्यामुळे पुढच्या काळात मोहाच्या किंवा कित्येक प्रसंगातही शिवाजी राजांचे चित्त किंचित मात्र देखील विचलित झाले नाही.
विषयासक्ती आणि नशा पाण्यापलीकडे पाण्याकडे ते कधी झुकले नाहीत. धर्माचरण, ईश्वराविषयी शरणभाव, साधू संतांविषयी श्रद्धा, विरागी साधेपणा, शुद्ध चरित्र यांसाठी शिवाजी महाराज जिजामातेचे कायम ऋणी राहिले. असं सुंदर जिजामातेंविषयी आणि शहाजी महाराजांविषयी डॉक्टर बाळकृष्ण यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि पुढे तिसऱ्या आणि चौथा चौथ्या खंडाच्या पाठीमागे शिवाजी महाराजांना डॉक्टर बाळकृष्ण अतिशय सुंदर अशी उपमा देतात. त्यात ते म्हणतात, शिवाजी महाराज भारतीय स्वातंत्र्याचा ध्रुव तारा. म्हणजे पहिल्या एक आणि दोन खंडामध्ये शिवाजी छत्रपती शहाजी महाराज आणि राज राजमाता मासाहेब जिजाऊ यांच्याविषयी डॉक्टर बाळकृष्ण लिहिलेलं आहे. आणि तिसऱ्या आणि चौथ्या खंडामध्ये डॉक्टर बाळकृष्ण शिवाजी महाराजांचा उल्लेख ध्रुव तारा असं करतात. भारतीय स्वातंत्र्य लढ्याचा किंवा भारतीय स्वातंत्र्याचा ध्रुव तारा अशी ओळख डॉक्टर बाळकृष्ण शिवाजी महाराजांची करून देतात. आणि त्यात ते म्हणतात, मुसलमानी जोखडातून मराठ्यांचे राज्य मुक्त करणारे, धार्मिक छळातून हिंदूंना तारून नेणारे, हिंदू धर्माचे रक्षण करते, धार्मिक स्वातंत्र्याचे पुरस्कर्ते, मराठा स्वराज्याचे संस्थापक, विजयनगरच्या हिंदवी साम्राज्याचे उद्गाते असे बहुआयामी ईश्वरी अवतार छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदूंच्या घराघरात पूजनीय व परम आदरणीय आहेत. अन्यायी मोगलांचे वर्चस्व मोडून काढणारे क्रांतिकारक, राजकारण धुरंधर, मराठ्याचे पुरुष सिंह, हिंदुस्थानी राष्ट्रीयत्वाचे जनक आणि भारतीय स्वातंत्र्याचा ध्रुव तारा असलेले छत्रपती शिवाजी महाराज हे कायमच अनेकांच्या प्रेरणांचा स्रोत बनून राहणार आहे. अशा असामान्य विभूती मत्वावर विभूतिमत्वावर स्थळ काळाची सत्ता चालत नाही. असे महान व्यक्तिमत्व भौगोलिक सीमा, सीमित काळ यांच्या अतीत असते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जगज्जेत्यांच्या नभोमंडलात उच्च स्थान पटकावले आहे. ते महान देशभक्त, मातृभूमीच्या स्वातंत्र्याकरता लढणारे अमर अवतारी पुरुष ठरले आहेत. म्हणजे आपल्या समाजात काय होतं, जो व्यक्ती क्रांतिकारी कार्य करत असतो आपण त्याला देव बनवतो. त्याच पद्धतीनं बाळकृष्ण यांनी देखील शिवाजी महाराजांना अवतारी पुरुषाची उपमा दिलेली आहे. परंतु हे करत असताना शिवाजी महाराजांनी हे संपूर्ण स्वराज्य निर्माण केलं, त्या पाठीमागं त्यांची आई, त्यांचे वडील आणि ते स्वतः यांचं कर्तृत्व हे अतिशय महत्वाचं आहे.
त्यांनी स्वकष्टावर मावळ्यांच्या साथीनं हे स्वराज्य निर्माण केलं, स्वराज्य वाढवलं आणि आज आपण त्याच स्वराज्यामध्ये राहतो आहोत. अशा सुंदर पद्धतीच्या गोष्टींचा समावेश डॉक्टर बाळकृष्ण यांनी या पुस्तकात केलेला आहे. आणि डॉक्टर जयसिंगराव पवार सरांनी हे साहित्य मराठीमध्ये आणल्या आणल्यामुळे जयसिंगराव पवार सरांचे खरोखर खूप धन्यवाद या महाराष्ट्राला महाराष्ट्राने केले पाहिजे. आणि जयसिंगराव पवार सरांनी छत्रपती शिवाजी महाराजांपासून मराठा साम्राज्या संदर्भामध्ये जे काही लिखाण केलं आहे त्यांनी महाराष्ट्रावर नव्हे तर संपूर्ण भारतावर खूप मोठ्या पद्धतीचे त्यांचे उपकार जे आहे हे केलेले आहे आणि ते उपकार हा संपूर्ण भारत कधीच विसरू शकत नाही. मला पुन्हा एकदा सगळ्यांना सांगावंसं वाटतं, आपण हे खंड जरूर तुम्हाला जर पाहिजे असतील तर आपण शाहू संशोधन केंद्र यांच्याशी संपर्क साधू शकतात, त्यांच्याकडनं तुम्हाला हे खंड मिळू शकतील. ऑनलाईन देखील हे खंड उपलब्ध आहेत. परंतु ज्यांना कोणाला खंड वाचणं शक्य नसेल परंतु त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर, कर्तृत्वावर, चरित्रावर उपलब्ध असणारं निदान शंभर पानी पुस्तक तरी वाचलं पाहिजे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला व्यवस्थितशीर कळतील. आणि समाजानं ही काळजी घेणं गरजेचे आहे की छत्रपती शिवाजी महाराज किंवा मराठा साम्राज्यातील जितके काही सेनानी होते, जितके काही मावळे होते, त्यांच्यावर जास्तीत जास्त प्रमाणात संशोधन हे झालं पाहिजे. ते संशोधन समाजापर्यंत आलं पाहिजे आणि त्यासाठी आपण संशोधकांना प्रेरित करणं, प्रेरणा देणं हे आपलं समाज म्हणून एक महत्त्वाचं काम आहे. आणि नुसती हुल्लडबाजी करत बसलो आपण तर त्या हुल्लडबाजीतून काहीही सार्थक होणार नाही, अशी माझी सर्वांना विनंती आहे. आपल्याला हा व्हिडिओ जरूर आवडला तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब चॅनल करा आणि मला त्यातून प्रोत्साहन मिळतं हे मात्र विसरू नका. तोपर्यंत आपल्या सर्वांची रजा घेतो. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि शिवाजी महाराजांचा विचार, शिवाजी महाराजांचा आचार हा प्रत्येक त्यांच्या शिवभक्तामध्ये येवो अशी मी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि खऱ्या अर्थानं शिव शिवाजी महाराज समजून घेण्यासाठी प्रत्येकजण तळमळ करेल, तळमळीने त्यांना समजून घेईल, हुल्लडबाजीवर विश्वास ठेवणार नाही अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.